नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. हसूर तुम्हाला गाव म्हटलं की गणपती बाप्पाच्या आगमनानं गावात वेगळीच गजबज होते. त्यात मी व्हिडिओ करायला म्हटलं शाहू तालमीने माझ्या डोक्यात मानाची टोपी घातली. मी उत्तम पवार आणि शाहू तालमीचा आभार मानलं. मला सुद्धा आनंद वाटला, मी गावासाठी आणि समाजासाठी काहीतरी थोडं काम करत आहे. कारण चित्र बघणं असतं ते दाखवणं लय अवघड असतं आणि जे चांगलं असतं तेच दाखवलं जातं राव. आता शाहू तालमीचा गणपती येत आहे आणि स्वागतासाठी त्या मंडळाचे लोक हजर आहेत बघा. प्रत्येक मंडळ आपापल्या पद्धतीने बाप्पांचं स्वागत करतं, पण त्यातला हसूरचं आकर्षण काही वेगळंच असतं. बाप्पाची मूर्ती अगदी दणक्यात सजवून ट्रॅक्टरवर बसवली जाते आणि मग मिरवणूक गावभर हिंडवून जागेवर प्रस्थापित केली जाते. म्हणजे गावाची एक फेरी मारून 7 दिवस मूर्ती त्या ठिकाणी बसवली जाते. त्या काळात मुलं, बायका, म्हातारी, तरुण सगळेच भाविक बाप्पाचे दर्शन घेतात. गावात दिवसभर गडबड, भजन, कीर्तन, आरत्या यामुळं एकदम मंगलमय वातावरण असतं. बाप्पाच्या मूर्तीजवळ ही लहान मुलं कशी बसलेत तरी बघा की, म्हणजे बाप्पा आपल्या घरी येणार, म्हणजे एक घरातलाच भाग म्हणा की बाप्पा. आणि सगळ्यात महत्त्वाचं कुतूहल तर लहान मुलांनाच असतं की नुसता जयघोष गणपती बाप्पा मोरया म्हणायचा.
कुठपर्यंत करायला जाणार आहे?
लांबपर्यंत जाणार.
का अंबाबाईपर्यंत?
आता मंडळ आले ते आमदार निवास तरुण मंडळ, म्हणजे श्री अंबाबाई मंदिर शेजारी.
मोरया. गणपती बाप्पा, गणेश गणेश.
गणपती बाप्पाच्या काळात गणपती बाप्पांना बघून सुद्धा या लहान मुलांचा हसरा चेहरा बघायला सुद्धा किती आनंद वाटतोय बघा की. त्याचबरोबर मंडळातील तरुण मुलं आणि जाणकार लोक ह्यामुळे तर मंडळ चालत असतं की राव. म्हणजे एक मंडळातील कुठलाही कार्यकर्ता हा साधा नसतो, फुल ना फुलाची पाकळी करणारा असतोच की. आता आपण आलोय नवीन the golden तरुण मंडळ हसूर तुम्हाला, म्हणजेच NG boys. कोपऱ्याचा राजा आणि नवसाला पावणारा गणपती म्हणजे नवीन गोल्डनचा गणपती. आमच्या गणपती बाप्पांना काहीतरी मागितलं ना, गणपती खरंच देतो आणि खरोखर त्या बऱ्याच लोकांना त्या अनुभवाला सुद्धा मिळाले की राव. NG boys म्हणजे एक 150 कार्यकर्ते, म्हणजे गावातील एक मोठं मंडळ. म्हणजे आमच्या कोल्हापुरात पोरांची संख्या जास्त म्हटल्या मंडळ मोठे, म्हणजे पोत्यान कार्यकर्ते आमच्या मंडळामध्ये आहेत, म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत. म्हणूनच म्हणतात कोपऱ्याचा राजा म्हणजे NG boys. आता आपण आलोय मराठी रियासत मंडळामध्ये. ह्या मंडळाचं काहीतरी खासच असतं की राव. ज्ञानेश्वर माऊली यांना 750 वर्ष पूर्ण गोकुळाष्टमीला त्यांनी देखावा सादर केला. ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत त्याचा इतिहास असा आहे मित्रांनो, तपस्वी महर्षी चांगदेव होते. ते कोणत्याही सजीवला संमोहित करायचं आणि आपल्या वशमध्ये करायचं. त्या ऋषीने वाघाला वश केलं. वाघावर बसून हातात चाबूक म्हणून नाग असं करून ते ज्ञानेश्वराला कमी लेखायला आले. त्या ऋषीला आपल्या शक्तीचा लय घमंड होता. ते ज्ञानेश्वरांना ऐकून कळाले. त्यावेळी ज्ञानेश्वरांनी निर्जीव वस्तूला म्हणजे भिंतीला आपल्या भावंड आणि बहिणीसकट ऋषी चांगदेव यांना भेटायला गेलेत. ते बघून चांगदेव सुद्धा आश्चर्य झालेत आणि ते शरण आले. नंतर ते मुक्ताईचे शिष्य बनले. असा देखावा मराठी रसज्ञ यांनी केला होता. भिंतीवर ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई, सोपान आणि निवृत्ती असे बसलेले देखावा केला. आणि त्या ज्ञानेश्वरांचे गुरु म्हणजे निवृत्ती गुरु, म्हणजे त्यांचे ज्येष्ठ बंधू. आपण देखावा बघून लय भारी वाटलं राव आणि जुनी शाळेतली गोष्ट आठवली. कारण ह्या कथा आपण शाळेतच ऐकलेत की, पण आता या धगधगत्या युगामध्ये असल्या गोष्टी फक्त देवळातच ऐकायला मिळणार हो. आणि देवळात जायला वय पण लागते जास्त म्हणा. आणि आताच्या काळामध्ये जी वेळ काढतात तीच देवळात जाते तो. आता आलोय आपण बालगोपाल तरुण मंडळ. काय पण म्हटलं तर सगळ्यात भारी म्हणजे हसूर दुमालामध्ये मंडळ खूप असलीत तरीही कधी आपापसात भांडण तंटा होत नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे. एक मंडळ दुसऱ्याचा सन्मान करतं, ईर्ष्यावाद न करता सगळे मिळून बाप्पाचे आगमन करतात. खरं तर हीच खरी हसूरची शान आहे. आता आपण आलोय महाराष्ट्र युवा मंच, म्हणजे ज्या अगोदरचं नाव DSP येणार होतं बघा. अगदी बाजारपेठेत मंडळ आहे आणि बाजाराची शान आहे. आता आलोय आपण शिवशंकर तरुण मंडळ. म्हणजे या मंडळाचं पहिलं नाव गोंडस घोळका पण असं होतं. म्हणजे क्रिकेटची मॅच असताना हे नाव गोंडस घोळका असं घालायचे. आणि आमच्या जवळ म्हणजे NG बॉईच्या जवळ मंडळ आहे. आता आपण आलो लोकशाही अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ. बाप्पाची मूर्ती म्हसोबा मंदिरामध्ये बसवली जाते, तिथे त्यांची पूजा अर्चा होते.
गणपती बाप्पा.
गावातलं एकदम जुनं मंडळ म्हणल्यावर श्री हनुमान गणेश उत्सव तरुण मंडळ.
बाप्पा बाप्पा मोरया, मोरया. बाप्पा बाप्पा मोरया. गणेश गणेश
गणपती बाप्पा.
खरोखर गणपती उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली आणि आजही त्यांचं खरं महत्त्व गावोगाव दिसतं. समाज एकत्र आणणारा, ऐक्य शिकवणारा आणि आनंद देणारा उत्सव म्हणजे आपला गणपती उत्सव. आमच्या हसूर दुमालामध्ये या सर्व मंडळांनी गणपती बाप्पाची मूर्ती बसवलेली आहे. मग आमच्या गावामध्ये मंडळांचे गणपती बाप्पा किती आहेत हे सर्व बघून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किती आहेत, म्हणजे मी समजेन व्हिडिओ तुम्ही बघितलाच की राव. आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाला सुद्धा Mahesh Bagadi अकाउंट आहे, एका फॉलोन काय अडचण पडणार आहे? खरं आपल्या गावातल्या आणि खेड्यातल्या गोष्टी तरी ऐकायला मिळतील आणि बघायला मिळतील. आमच्या गावामध्ये सणच खतरनाक असतात राव. तर हसूर गाव पंचक्रोशीत ह्या कारणानंच प्रसिद्ध आहे की राव, कारण इथं गणपती बाप्पा शांततेत, प्रेमानं आणि उत्साहाने विराजमान होतो.